व्हिडिओ 8 मिनिटाचा आहे. मी 8 मिनिटाचा व्हिडिओ करू शकत नाही, तर 2 मिनिटाचा व्हिडिओ मी ट्रिम करून हे व्हिडिओ पोस्ट केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये अभिषेक करताना मी फक्त स्वामींच्या छातीपर्यंतच पाणी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्येच मला हा व्हिडिओमध्ये एक स्वामींचा चमत्कार दिसलेला आहे की स्वामींचा उजवा कान कसं हलत आहे ते तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये. आणि त्यांचा चेहरासुद्धा एवढं प्रसन्न आहे, एवढं हसमुख आहे आज. तर माझा अभिषेकच्या टाईमला स्वामींचं कान एवढं हला लागलं आहे की तुम्ही सगळे ते बघून सगळ्यांना त्यांचा आशीर्वाद राहू दे, सदैव स्वामी तुमच्या पाठीशी राहू दे. तुम्ही अजूनही बघू शकता ते स्वामींचं कान कसं हलत आहे. डाव्या बाजूचं कानाकडे काहीही मुवमेंट्स नाही आहेत, पण उजव्या बाजूला लक्षपूर्वक सगळी बघा किती कान हलत आहे त्यांचं. तर ही मूर्ती माझ्या घरात आहे, ती पितळ्याची आहे. तर दर गुरुवारी ह्यांचा अभिषेक असते माझ्या घरी, तर आजही मी तसंच अभिषेक करत होते. तर सगळ्यांना ह्यांचा आशीर्वाद राहू दे स्वामींचा, सगळ्यांच्या कुटुंबावरती ह्यांचा आशीर्वाद राहू दे. कोण लोक कितीही त्रासात असला तरी स्वामी त्यांना त्या त्रासातून मुक्त करावा, ही माझी असं कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहणार. तुम्हाला अजून पण ते कान असं हलते हे दिसत असणार. तर सगळे सेवेकरी व्हा, स्वामींची सेवा करा, स्वामी सगळ्यांना सुखात ठेवू देत हीच माझी इच्छा आहे. तर माझ्या घरात स्वामी साक्षात आहेत हे मला दिसत आहे, अजूनही त्यांचा कान हलत आहे. तर श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की.